ओ इकडे या ना. मला गेम कसा चालवायचा शिकून द्या ना. माऊली हातच लावून देत नाही मला.
तू पण ट्रक सिम्युलेटर चालू केला का?
केलाय चालू, पण पुढचं कसं आहे ते नाही माहिती, शिकवा ना. तो मला घरी असला का मला म्हणतो, तू वही किचनमध्ये, तुला नाही जमायचं, तू ठेवशील उलट पालट करून. सांगा ना मला.
थांब, आता हा ट्रक आहे ना, एक्सलेटर दाब, नाही तर खाली एक्सलेटर आहे. हा पाय दे त्याच्यावर.
हां.
आता इनी इंजिन चालू होतं, ह्या इनी इंजिन चालू होतं.
येतं का?
हा आता चा एक्सलेटर दाब ये.
हां, दाबलं.
आता चालू होईल बघ. तुला गाडी चालवते ती ना व्यवस्थित चालव.
नाही येत ना अजून.
हा हा ट्रक आहे, लय मोठा ट्रक आहे. आता इथून नाही थांब, हे बघ इथून कॅमेरे चेंज होत आहे बाय.
गिअर टाकू का?
हा बा, हा मोठा ट्रेलर आहे एकदम खूप मोठा.
कॅमेरे इथं आहे. बटन दाबू का?
तर आता आपल्याला अं, अजून एक चेंज करू आपण मोड. या बाय, या बाय, दिसला का?
सरळ रस्ता.
पाहून घे, वेगवेगळे आपण मोड चेंज केले. तर आपल्याला इथून या बाय स्टेअरिंग, थांब स्टेअरिंग चालू करायची राहिली आहे, बटन दाबू ना.
<laughs> ए बाई गं.
हे बाय,
<laughs>
ते ॲटोमॅटिक फिरतं. थांब दोन मिनटं. ते बघ तिथं पण फिरते बघ, इथं पण फिरते ट्रकचं लगेच.
हा, आता काय करू?
दोन मिनटं. आता इंजिन चालू केलंय का?
<laughs>
हम्म, आता एक्सलेटर दाब ना.
दाबलं.
हे बाय निघाली गाडी. हां
हे वा, एक लेटर दा अं?
भारी आहे ना?
काय हो?
येईल ना, थांब ना, का चालू राहील.
एक लेटर दाबत राहायचं का?
आ दाबलं तरच ते पळेल ना. जाऊ दे, इकडं वळव, इकडं इकडे इकडे घे, इकडे वळव, इकडे वळव ना. कशी वळवायची?
<laughs>
हा व्यवस्थित चालू. तिकडे कुठे नको नेऊ, ठोकशील ही गाडी. अगं इकडे घे ना.
सामान्य दोन मिनिटं सोडा ना, सोडा तर खरी. <laughs> यायला भारी हो.
कशी पण नको, एक सारखी चालव ना, झटके नको देऊन ते स्टेअरिंगला. हम्म, आता इथं मोड चेंज करू थांब कॅमेऱ्याचा. हा बा यो ट्रेलर आहे, एवढं जोरात काला पळवती, हळूहळू चालव ना.
ती जोरात का वर पळा ना? नाही ना, मला जोरात पळाली पाहिजे तर मजा येईल.
मग तू कुठे ठोकून देशील ती गाडी, ॲक्सिडेंट होईल. ते बघ ती चालली रस्ता सोडून, खाली नको नेऊ नाही तिला. अरे हां सरळ आहे, व्यवस्थित चालव.
अरे सरळ होय, होय सरळ. <laughs>
आणि एक सारखी एकदम जोरात झटके नको देऊ स्टेअरिंगला. चालव. हां मस्त चालले ना. फील कसं वाटतंय तुला चालवताना?
खरं खोट चालू राहिले असं वाटतंय.
हा ना,
मग ती जोरात पळाली पाहिजे, मग मजा येईल मग.
ते आता चालित राही ना, अशी झटके नको देऊ, एक सारखी चालव ना गाडी. अशी वाकडे तिकडे नागमोडी नको ना चालवू.
<laughs> आत्ताशी पहिल्यांदा प्रॅक्टिस चालू आहे.
हा थांब.
<laughs> असं वाटतंय.
हम्म.
ए गेली झाडांमध्ये <laughs> ठोकली.
अरे ठोक, झाडाला दिली ठोकून तू,
तुम्ही काय इकडे म्हणला आधी?
ते झाडाला ठोकली. आता आहे ना थांब, या कॅमेऱ्याने चेक करू. ये बाय, हे झाडाला ठोकली आहे.
अरे राम, आता एवढा डंपर नका ना देऊ, छोटी व्हॅन.
हे झाडाला, ये बाय झाडाला, या बाय या झाडाला ठोकली.
हं.
या बाय केवढं झाड आहे.
हा ना.
थांब आता हे पोलीस गाडी आली का नो?
पुढे
गेली, जवळून गेली पोलीस गाडी.
आता याला आहे ना रिटर्न कर इथून इथून. हां, एक्सलेटर दाब.
दाबला नाही का एक्सलेटर?
गिअर टाकला, दाब एक्सलेटर.
गेर.
निघाली निघाली.
ए ती मध्येच आली रे.
अरे
अरे रे, ब्रेक कोण लावू?
अरे ठोकली. अरे ब्रेक दाब ना, त्याच्या शेजारचा ब्रेक आहे.
दाबला दाबला दाबला. ती मधीच आली ना.
अरे ते अरे त्याच्यामध्ये काही माणसं होते, दिलं ठोकून तू.
आई ग बाई.
हा,
आता
काय हसू राहिली? घे माग त्याला,
कसं?
माग घे. हे एक्सलेटर दाब. अरे हे बघ किती दाबली ती गाडी.
अरे, अजून ड्रायव्हर नवीन आहे.
मग अरे पण मग माग घे. निघाला ट्रक बाहेर, पाय बरं.
ती गाडी ठोकले.
एक्सलेटर दाब ना, एक्सलेटर दाब. हा, जाऊ दे, जाऊ दे. हा ट्रक आता रस्त्या रस्त्याने.
चालली.
हम्म, तिकडे ठोकशील रस्त्याने. जाऊ दे, झटके नाही द्यायचे स्टेअरिंगला. जाऊ दे व्यवस्थित असंच एकदम तारा तारानं स्टेअरिंग फिरवायची. जाऊ दे हळूहळू हळूहळू.
आता कुठं?
इकडे घे, इकडं इकडे घे.
काय तुम्ही तुम्हीच केलं ते.
आणि त्याचं मुंडकं कुठे गेलं त्या ट्रकचं?
तुम्ही काय स्टेअरिंग.